दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा मतदारसंघामधील मातब्बर नेते आणि सोलापूर जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख असणारे शिवाजीराव सावंत यांनी 4 दिवसापूर्वी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आपला पाठिंबा अपक्ष उमेदवार रणजित सिंह बबनराव शिंदे यांना जाहीर केला होता. मात्र त्यांचे पुतणे अनिल सावंत हे पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. त्यामुळं सावंतांकडून अभिजीत पाटील यांना पाठिंबा देणं अपेक्षित होतं माढा मतदारसंघात, कारण तेही शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत. दरम्यान शिवाजीराव सावंत यांची ही जी भूमिका आहे ती त्यांची वैयक्तिक आहे, ती सावंत परिवाराची नाही. त्यामुळं अनिल सावंत यांनी पंढरपूरमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे माझे चुलते आहेत आणि त्यांनी अनपेक्षितपणे अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आहे माढा मतदारसंघामध्ये, त्यामुळे संभ्रम निर्माण होऊ शकतो. ती जी भूमिका आहे ती शिवाजी सावंत यांची वैयक्तिक भूमिका आहे. सावंत परिवार आणि आमच्या गटाचे जे लोक आहेत त्यांना ते त्या मताशी सहमत नाही आहेत आणि आमचा पाठिंबा हा अभिजीत पाटील यांना आहे. दरम्यान आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे पंढरपूरला सभेसाठी येत आहेत, पंढरपूर मोहोळला. तत्पूर्वी काल रात्री अनिल सावंत व सावंत परिवार आणि त्यांच्या गटातील लोकांनी, त्याचबरोबर पक्षातील पदाधिकाऱ्यांनी आधी बैठक घेतली आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेतली. यानंतर त्यांनी माहिती दिली. पहा काय आहे त्यांची भूमिका अनिल सावंत यांनी मांडलेली.
आत्ताच आमचे सगळे नातेवाईक, आम्ही मान्यवर आणि प्रमुख पक्षाचे नेते आहेत, त्या सगळ्यांची भूमिका आम्ही आता स्पष्ट केलेली आहे. आदरणीय आमचे चुलते शिवाजीराव सावंत सरांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. माध्यमांच्याद्वारे त्यांनी येऊन ते वक्तव्य केलं असेल, त्या सहमताशी आम्ही सहमत नाही. आम्ही आदरणीय अभिजीत आबा पाटील यांचं काम करतो आहे. आमचे सर्व नातेवाईक असतील, आमचे मित्र कंपनी असतील, आमच्या गावातले सर्व लोकं असतील, त्या पद्धतीचं काम माढा तालुक्यामध्ये होतं आहे. आणि अभिजीत आबासुद्धा पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यामधल्या ज्या त्यांच्या गटाचे लोकं असतील, त्यांनी केलेलं काम असेल, त्यांना मानणारा वर्ग असेल, ते सगळी लोकं माझं काम इकडं करतायत. आम्ही दोघंही आदरणीय पवारसाहेबांचे उमेदवार घेऊन आलो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब या गटाकडनं उमेदवार आहोत. आमच्या दोन्ही लोकांच्यामध्ये डोक्यामध्ये कोणाचेही काही संभ्रम नसताना विरोधक काहीतरी आपलं त्याच्यामध्ये सोडायचं आणि त्याचं भांडवल करायचं, त्याच्यामुळं हा एक त्यांचा संभ्रम दूर करण्यासाठी आम्ही एक सगळेजण मिळून येऊन आपल्याशी क्लिअर करतो आहे की असा कुठलाही गैरसमज करू नये. ते त्यांचं काम करतायत, मी माझं इकडं काम करतो आहे. दोघंही निवडून येणार आहोत. माढा मतदारसंघातनं अभिजीत आबा आणि पंढरपूर मंगळवेढ्यामधनं अनिल सावंत स्वतः चांगल्या मतदाख्याने निवडून येणार आहेत. त्याच्यामुळं विरोधक अशी भूमिका घेत आहेत की तिकडं अभिजीत आबांचं काम सावंत कुटुंब करत नाही, त्यांच्यात फूट पडली, असं काही नाही. आम्ही सगळे एकत्र येऊन आपल्या माध्यमांच्याद्वारे जनतेला सांगू इच्छितो की सगळं काही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम चालू आहे. पंढरपूर मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच हीच भूमिका कायम आमची असणार आहे.
ते सावंत परिवाराचा मी भाचा आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून स्वतः अनिल सावंत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे. त्याच पद्धतीनं माढा विधानसभा मतदारसंघातून अभिजीत पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. कोणत्याही स्वरूपाचा संभ्रम निर्माण न करता अभिजीत पाटील यांना सावंत परिवाराचा माढा विधानसभा मतदारसंघातून सक्रिय पाठिंबा आहे. अभिजीत पाटील हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहेत. कुठल्याही स्वरूपाचं किलमिश, संभ्रम, शंका न ठेवता आम्ही अभिजीत पाटील यांचा जोमानं प्रचार करत आहोत. हा सगळा सावंत परिवार आणि सावंत परिवाराचे आप्तस्वकीय मानेगावपासून मोडनिंब ते टेंभुर्णीपर्यंतचे सगळे आप्तस्वकीय या ठिकाणी उपस्थित आहेत आणि स्वतः सावंत परिवाराचे नव्या पिढीतील ज्येष्ठ सुपुत्र म्हणजे अनिल सावंत आहेत आणि ते स्वतः उमेदवार आहेत. म्हणजे हे आणि ह्यांचा सगळे बंधू आणि सगळा परिवार माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिजीत पाटील यांचा प्रचार करत आहोत. त्यामुळे कुठल्याही स्वरूपाचा संभ्रम आपण ठेवू नये आणि अभिजीत पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत आणि त्याच पद्धतीनं अनिल सावंत सुद्धा या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. त्यामुळे अभिजीत पाटील यांच्या कार्यकर्त्यांना देखील आम्ही नम्र विनंती करतो की आम्ही ज्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये आपला सक्रिय प्रचार करत आहोत त्याच पद्धतीनं आपण देखील या पंढरपूर मतदारसंघामध्ये सक्रिय प्रचार करावा ही आमची विनंती आहे.
सावंत सरांनी
संभ्रम काही सदस्यांनी अभिजित पाटलाच्या विरोधातील उमेदवाराला पाठिंबा देण्याची भूमिका घेतलेली आहे, पण ही संपूर्ण सावंत परिवाराची भूमिका नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं. लोकशाही मूल्य अशीच आहेत की प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. याचा अर्थ संपूर्ण सावंत परिवार हा त्या मताशी सहमत आहे असं नाही.
म्हणजे शिवाजी सावंत सरांनी जी भूमिका घेतली होती, जो पाठिंबा दिला होता, तो पक्षीय राजकारणाचा भाग आहे की सावंत कुटुंबाचा भाग आहे?
ती व्यक्तिगत बाब आहे, ती सावंत कुटुंबाचा, सावंत परिवाराचा किंवा पक्षीय भूमिका नाही, ती त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे.